brought टू यू बाय टेक्नो कॅमन थर्टी सिरीज इकडे राजा ट्रॅक्टर मध्ये रात्री साडे दहा वाजता आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी आता चार महिन्यापूर्वी ठेवलं होतं मी झाला विकास नेपाळी म्हणून तर त्याने रात्री साडेदहा वाजता आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक होऊन गेले खुर्चीवरच त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत होता याच्याकरता त्याला माहिती होतं त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ त्यांना दरवाजा उघडायला सांगितला त्यांनी दरवाजा उघडला तर ते त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारलं त्यांची शुद्ध एकदम हे झाली मग ते भाभींना हाका मारल्या त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो त्याच्यासोबत पुन्हा चार लोक होते एकदम तगडे पोरं होते सगळे आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि भाभींनी ओळखलं अरे विकास विकास तर म्हणे हे घ्या सर्वात म्हणे मला नको मग म्हणे काय विकास विकास काय करून आले उरडू नका म्हणे तुम्ही आणि त्याने गळ्याला चाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कमी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे आम्ही मग दरवाजा उघडायला लावला रूम त्याला माहितीच होतं त्या रात्री दरवाजा उघडाच असतो तो मधला मग मत तिथे जाऊन त्यांनी सगळं तोडफोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम मग काही राजाबाईंचं त्यांचं काही बोलणं झालं असेल झटापटी झाली असेल तर त्यांच्या डोक्याला त्याला मुका मार लागला फार त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो त्याने सहा वाजता मला फोन केला सहाला की भरतभाई तुम्ही कुठे आहेत म्हटलं मी घरीच आहे म्हणे तुम्ही राजा ट्रॅक्टरला आहे आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजाही उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे मग मी आलो इथे बघितलं तर मेन गेट उघडं होतं हा दरवाजा उघडा होता, होता। राजाबाईमध्ये एकदम पडलेले होते मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं बाभींना विचारलं ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते मग बाकीचे आमचे जे लोक आले प्रकाशभाई गुजराती ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले ते नितीनभाई मग राजा तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे मग तिकडनं डॉक्टर आले शेखरराव सोनी त्यांनी बाबीरना चेक केलं या परिसरामध्ये रात्री नाईटला किती कर्मचारी चार सिक्युरिटी असतात चारही सिक्युरिटी तीन सिक्युरिटी होते काल काल दोन होते तिघांनाही पाजले हो तिघांनाही तिघही बेशुद्ध अवस्थेत दोन, दोन दोन अवस्थित बेशुद्ध अवस्थित होते त्याच्यात काही मुद्देमाल अंदाजे किती गेला काय ते काहीच नाही सांगू शकत आपण कारण ते रूम मध्येच होत ते जायला नाही सांगितलं होतं पोलीस लोकांनी अंदाजे किती वाजेचा हे म्हणजे साडे दहा वाजता त्याने पाजलं औषध त्याने ते काय सर्वच पाजलं ते ग्लासही सगळे पडलेत बाहेर ते घरातही आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोक बोलवले त्याचे सगळे ते चार लोक बोलून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते तै केलं सगळं कांड मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पावणे सहाला आला त्याने पावणे सहाला मला फोन केला की भरत भाऊ तुम्ही इथे या मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं कसं झालं सगळं ठीक आहे